Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा ह्या तिथीला annapurna jayanti साजरी करतात. धार्मिक मान्यतानुसार माता पार्वती पृथ्वीवर प्रकट झाली होती, म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमा ह्या तिथीला annapurna jayanti साजरी करतात. ह्या दिवशी अन्नपूर्णा मातेची विधिपूर्वक पूजा आराधना केली जाते. उद्या म्हणजे सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आहे annapurna jayanti आणि असं म्हटलं जातं की ह्या दिवशी अन्नपूर्णा मातेची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला खूप शुभ फळ हे मिळत असतं आणि आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही. अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचं स्वरूप आहे आणि उद्याच्या दिवशी म्हणजे दत्त दत्त जयंतीसुद्धा आहे उद्या आणि त्याचबरोबर annapurna jayanti आहे आणि म्हणूनच जे आपल्याला उद्याच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, त्याच्यामुळे आपलं सात पिढ्याचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचं स्वरूप आहे आणि म्हणूनच जे आहे आपल्याला उद्याच्या दिवशी माता पार्वतीबरोबर महादेवांची पूजासुद्धा करायची आहे, कारण उद्या annapurna jayanti बरोबर उद्या datta jayanti सुद्धा आहे आणि datta guru म्हणजे साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं स्वरूप आहे आणि म्हणूनच जे उद्याच्या दिवशी महादेवांच्या पूजेला, सेवेला सुद्धा खूपच महत्त्व आहे. तर उद्या सकाळी लवकर आपल्याला उठायचं आहे, म्हणजे datta jayanti आहे, त्याचबरोबर annapurna jayanti सुद्धा आहे आणि आपल्याला सकाळी लवकर उठून जे आपलं स्वयंपाकघर त्याचबरोबर आपलं देवघरसुद्धा स्वच्छ साफ करायचं आहे. सगळीकडे गंगाजल किंवा तुमच्याकडे गंगाजल नसेल तर गोमूत्र शिंपडायचं आहे आणि जे आहे आपल्या घराला पवित्र करून घ्यायचं आणि त्यानंतर जे आहे आपल्या गॅसवर आपल्याला पूजा करायची आहे. पूजा कशी करायची तर आपल्याला गॅसवर जे आहे कुंकवाने एक स्वास्तिकचं चिन्ह काढायचं आहे. स्वास्तिकचं चिन्ह काढताना व्यवस्थित काढत चला, म्हणजे त्याचे जे चार बिंदू आहेत ते सुद्धा द्यायचे आहेत आणि स्वास्तिकच्या दोन्ही बाजूला दोन दोन ज्या रेषा असतात त्यासुद्धा आपल्याला द्यायच्या असतात. अशा रीतीने आपल्याला स्वास्तिक काढायचं आणि त्या स्वास्तिकला हळद, कुंकू, अक्षत आणि फूल ठेवून नंतर आपल्याला नमस्कार करून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला एका लोट्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये जे आपल्याला थोडंसं कुंकू टाकायचं आहे, थोड्याशा अक्षता टाकायच्या आणि थोडंसं जर तुमच्याकडे फुलांच्या पाकळ्या असतील तर त्या टाकल्या तरीही चालणार आहे. आणि त्यानंतर जे अन्नपूर्णा मातेला एका तामणामध्ये घ्यायचं आणि अन्नपूर्णा मातेला आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा. अभिषेक घालताना किमान अकरा पळी तरी आपल्याला जल अर्पण अन्नपूर्णा मातेवर करायचं आहे. आणि प्रत्येक पळी जेव्हा आपण जल अर्पण करतील तेव्हा आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि अन अभिषेक करून झाल्यानंतर जे आहे आपल्याला अन्नपूर्णा मातेला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण जिथे गॅसच्या इथे आपण पूजा केली आहे त्याच्याच बाजूला जे आहे आपल्याला एक चौरंग ठेवायचं, त्या चौरंगावर एक लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आणि त्याच्यावरती जे आहे आपल्याला एक तामण ठेवायचं. आणि तामण किंवा तुम्ही स्टीलची प्लेट काही ठेवलं तरीही चालणार आहे. त्यावरती आपल्याला एक कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे. त्यावरती आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. मूर्ती ठेवल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला सुद्धा हळद कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायचे. आणि जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची ती म्हणजे तांदूळ. पण हे तांदूळ अर्पण करायची विशिष्ट पद्धत आहे. आपला अंगठा, आपला मधला बोट आणि आपल्या करंगळीच्या बाजूचं बोट ज्याला अनामिका म्हणतात, ह्या तीन बोटांनी जे आपल्याला अन्नपूर्णा मातेवर तांदळाने अर्चन करायचं. ज्या प्रकारे आपण कुंकुमार्चन करतो त्या रीतीने आपल्याला हे तांदूळ माता अन्नपूर्णेवर अर्पण करायचे. ते कितपर्यंत अर्पण करायचे की ते तांदूळ जे आहे अन्नपूर्णा मातेचे खांदे एवढे येतील एवढे आपल्याला ते तांदूळ अन्नपूर्णा मातेवर अर्पण करून घ्यायचे. आणि तांदूळ अर्पण करताना आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः, ओम श्री अन्नपूर्णाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर जे आहे आपल्याला अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये जे पण अडचणी असतील, दारिद्र्य असेल ते सगळं निघून गेलं पाहिजे आणि माझ्या घरामध्ये कायम धनधान्याची भरभराट झाली पाहिजे. माझी, माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची भरभरून प्रगती झाली पाहिजे अशी आपल्याला अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची. हा उपाय तुम्ही सकाळी म्हणजे उद्या datta jayanti आहे, उद्या annapurna jayanti आहे, त्याचबरोबर उद्या आहे margshirsh pornima, तर हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. शक्यतो सकाळी केला तर चांगलाच फायदा मिळणार, पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी नाही जमत असेल तर संध्याकाळी करा. अत्यंत उच्च कोटीची सेवा आहे, प्रत्येकाने उद्याच्या दिवशी करायची आहे, कारण उद्या आहे margshirsh pornima, त्याचबरोबर आहे उद्या datta jayanti आणि त्याचबरोबर उद्या आहे annapurna jayanti. आणि अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर आपल्या आयुष्याचं सोनं हे होणारच आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगते, प्रत्येक जणाने हा उपाय करायचाच आहे. आता जी आपण अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती तिथे ठेवलेली ती तिकडे दिवसभर आपल्याला तशीच ठेवायची आहे आणि संध्याकाळीसुद्धा आपल्याला देवीची पूजा करायची. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही संध्याकाळी जी आहे देवीच्या मूर्तीला पुन्हा थोड्याशा वाटीमध्ये त्याच्यातले तांदूळ घ्यायचे आहेत आणि मातेची फ मूर्तीला जे आहे आपण पुन्हा आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतात किंवा अख्खी रात्रभर जरी तुम्ही तिथेच ठेवली देवीला तरीही चालणार आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, अन्नपूर्णा मातेला एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे, त्याच्यामध्ये मूर्ती काढून ठेवून द्यायची आपल्या देवघरामध्ये आणि त्याच्यातलेच थोडेसे जे तांदूळ आहेत ज्या तामणामध्ये ते थोडेसे तांदूळ जे आहे आपल्या जिकडे आपण तांदूळ ठेवतो, आपल्या घरातलं धान्य ठेवतो त्याच्यामध्ये टाकायचे आणि उरलेले जे तांदूळ आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. अत्यंत उच्च कोटीची सेवा आपल्याला करायची संधी मिळणार आहे आणि ही सेवाची संधी आपल्याला फक्त वर्षातनं एकदाच मिळते. आणि जर तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर उद्याचा दिवस अतिशय शुभ आहे, नक्की घेऊन या. आणि उद्यापासून जरी तुम्ही अन्नपूर्णा मातेची सेवा करायला सुरुवात केली तर तुम्ही स्वतः अनुभवतील की तुमच्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता पडणार नाही आहे. म्हणून नक्की करा, तुम्हाला खूप चांगला ह्याचा फायदा मिळणार आहे. आणि त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांनाच ह्याचा लाभ मिळाला पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.